अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे आषाढी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी या गोष्टी केल्याने अडचणींचा होईल नायनाट, लक्ष्मी होईल प्रसन्न. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशीला भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करणे खूप शुभ मानले जाते. एकादशी तिथीला करण्यासाठी ही तिथी अधिक शुभ मानली जाते. जाणून घेऊया कोणते उपाय आहेत ते. तुळशीचा उपाय. देवशयनी एकादशीला तुळशीचा उपाय करणे अत्यंत शुभ मानले जाते. देवशयनी एकादशीला स्नान करून तुळशीला जल अर्पण करावे. तुळशीच्या मुळाला कच्चे दूध अर्पण करा आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावा. संध्याकाळी तुळशी मातेची आरती करावी. हा उपाय केल्याने धनाची देवी माता लक्ष्मी प्रसन्न होते. धनवृद्धीसाठी उपाय. देवशयनी एकादशीला सकाळी स्नान करून देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केल्यानंतर तुळशीचे मूळ लाल कपड्यात गुंडाळून कलाव्यासोबत गळ्यात घाला. हा उपाय केल्याने तुमची संपत्ती वाढते आणि आर्थिक अडचणी दूर होतात. 1 रुपयाचा उपाय. देवशयनी एकादशीच्या दिवशी पूजा करताना भगवान विष्णूंच्या चित्राजवळ 1 रुपयाचे नाणे ठेवावे. दिवसभर हे नाणे तिथेच राहू द्यावे. दुसऱ्या दिवशी सकाळी हे नाणे उचलून लाल कपड्यात बांधून तुमच्या पैशाच्या ठिकाणी ठेवा. हा उपाय केल्याने लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते आणि तुमच्या घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. या वस्तूचे दान करा. देवशयनी एकादशीला लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी धान्य दान करा. नोकरीत यश मिळण्यासाठी गूळ आणि हरभरा दान करा. या दिवशी गरजूंना कपडे दान करा. गरीब ब्राह्मणांना पिवळे वस्त्र दान करणे खूप शुभ मानले जाते. वास्तुदोष दूर करण्यासाठी उपाय. देवशयनी एकादशीला भगवान विष्णूला तुळशीच्या पानांची माळ अर्पण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर ही माळ लटकवावी. असे केल्याने तुमच्या घरातील सर्व प्रकारचे दोष, वास्तुदोष दूर होतात. हा उपाय केल्याने महालक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होते आणि ती तुमच्या घरात वास करते. आता सर्वात महत्त्वाच्या उपायाकडे वळूया. आषाढी एकादशीच्या दिवशी अशी करा या विठुरायाची पूजा. आषाढी एकादशीला संपूर्ण दिवस उपवास असतो. सकाळी उठल्यावर स्नान करून घरातील देवाची पूजा करा. त्यानंतर विठ्ठलाच्या मूर्तीला पंचामृताने स्नान घाला. आता स्वच्छ कपड्याने मूर्ती पुसून तिला अष्टगंध आणि बुक्का लावा. विठुरायाला नवीन वस्त्र परिधान करा आणि हार घाला. उपवासाच्या पदार्थांचा किंवा फळांचा नैवेद्य दाखवा. विठुरायाची आरती करा. आषाढी एकादशीला तुळस तोडू नये. पण आदल्या दिवशी तुळस तोडून ठेवा आणि ती विठुरायाला अर्पण करा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.